HM GHATMATA NEWS.
बोरगाव टोल नाक्यावर दुर्घटना, चालकाचा होरपळून मृत्यू. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव येथे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर CNG मोटारीने अचानक पेट घेतल्याने चालकाचा मोटारीतच होरपळून मृत्यू झाला. ही घटना रविवारी दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी रात्री 9:30 वाजता घडली. गणेश विश्वनाथ माळवदे, वय वर्ष 27, राहणार कवठेमहांकाळ असे मृताचे नाव आहे. गणेश माळवदे हे MH 02 CZ 3529 या मोटारीतून रविवारी रात्री रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून शिरढोणकडे मिरजेच्या दिशेने निघाले होते. बोरगाव टोल नाक्यापासून 200 मीटरवर ते आले असता त्यांच्या मोटारीचा अचानक स्फोट होऊन पेट घेतला. क्षणार्धात संपूर्ण मोटार आगीच्या ज्वाळांनी वेढली गेली. दरवाजे लॉक झाल्याने माळवदे यांना मोटारीतून बाहेर पडणे शक्य झाले नाही. होरपळून मोटारीतच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलीस दलाचे पथक, पोलीस निरीक्षक युवराज पाटील घटनास्थळी दाखल झाले. परंतु मोटारीस आग नेमकी कशी लागली याचे कारण समजू शकले नाही. रात्री उशिरापर्यंत कवठेमहांकाळ पोलिसात नोंद नव्हती.
एक ही जना है सामने.
HM GHATMATA NEWS.